बातमी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलेल्या गंभीर आरोपांची आहे, कारण मंत्र्यांचे बंगले खंडणीचे अड्डे आहेत का अशा आशयाचं ट्विट Anjali Damania यांनी केलेलं आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा mumbai तील सरकारी बंगला सातपुडामध्ये वाल्मिक कराडची बेकायदेशीर व्यवहाराबाबत बैठक झाल्याचं Beed मधील भाजप आमदारांनी सांगितलं. हे खरं असेल तर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी ट्विटद्वारे दमानिया यांनी केली आहे. मंत्र्यांचे बंगले खंडणीचे अड्डे आहेत का अशा पद्धतीचं ट्विट यावेळी Anjali Damania यांनी केलेलं आहे. तर आज Beed च्या भाजपच्या आमदारांनी एक मोठा आरोप करून चॅलेंज देखील दिलंय की आवदा कंपनींचा आणि वाल्मिक कराडचा बेकायदेशीर व्यवहार खंडणीचा हा धनंजय मुंडे यांच्या सातपुडा नावाच्या अ, अ, सरकारी बंगल्यावर झालाय. प्रश्नचिन्ह देत त्यांनी पुढे लिहिलंय, हे जर खरं असेल तर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी दमानिया यांनी केलेली आहे आणि दमानिया यांचं ट्विट आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. तर या संदर्भात स्वतः सामाजिक कार्यकर्ता Anjali Damania आपल्याबरोबर जोडल्या गेल्या आहेत. अंजलीताई, तुम्ही एक ट्विट केलेला आहे आणि तुम्ही आरोप केलेला आहे थेट मंत्र्यांचे बंगले खंडणीचे अड्डे आहेत का?
हो ना, कारण आज जे एका आमदारांनी, Beed च्या एका आमदारांनी भर सभेत त्यांनी जाहीर केलं की अमुक अमुक सातपुड्या बंगल्यामध्ये जो एक शासकीय बंगला आहे तिथे ही खंडणीचा जर व्यवहार झाला असेल तर याचा अर्थ आहे की असले व्यवहार जर शासकीय बंगल्यात होत असतील तर यांना अड्डे करून ठेवलंय का हा प्रश्न पडतो. आणि आज जे जितकं ते छातीठोकपणे म्हणाले की माझा चॅलेंज आहे आणि जर हे खोटं खोटं ठरलं तर मी राजकीय जीवनातनं बाहेर जाईन, असं जे विधान त्यांनी केलं याचा अर्थ त्याच्यात काही ना काही तथ्य आहे. आणि हे जर तथ्य आहे तर नक्कीच यांनी धनंजय मुंडे यांना राजीनामा हा म्हणजे कुठच्याही परिस्थितीत घेतला पाहिजे. तर काय एवढा विलंब होतोय, काय त्याच्यात नाटक आहे, काय ड्रामा आहे, खरंच काही कळत नाहीये. पण आत्ताच्या घटकेला असं वाटतंय की धनंजय मुंडे यांनी कुठच्याही परिस्थितीत राजीनामा हा दिलाच पाहिजे.
निश्चित. धन्यवाद. स्वतः सामाजिक कार्यकर्ता Anjali Damania आपल्याबरोबर जोडल्या गेल्या होत्या. त्यांनी स्वतःही झी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय की जर असं असेल तर धनंजय मुंडेंनी राजीनामा हा दिलाच पाहिजे असं त्यांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे. तर यावेळी भाजप आमदार सुरेश धस यांनी मुंडेंच्या सरकारी बंगल्यातील बैठकीबाबत काय म्हटलेलं होतं ते देखील आपण एकदा ऐकूया.
कोणाकोणाची बैठक कुठं झाली? धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावर. त्याचं नाव आहे सातपुडा. सातपुडा.
या बंगल्यावर आवादा कंपनीचे अल्ताफ तांबोळी प्लस शुक्ला व इतर अधिकारी वाल्मिक आणि बिक्कड यांची बैठक झाली. बैठकीमध्ये डील तीन कोटीला फायनल झाली. कितीला? आका क्या बोले? थ्री करोड लके दो. क्या होना? तीन करोड होना, असं हे म्हणले. तर अल्ताफ तांबोळी आणि शुक्ला हे दोन लोक बाहेर गेले. त्यांनी कंपनीच्या वरिष्ठांना फोन केला. कंपनीचे वरिष्ठ म्हणले तीन करोड रुपये आपल्याला परवडत नाहीत, दोन करोड मध्ये फायनल करा. पुन्हा ते आत गेले, म्हणले साहब तिर्री नहीं जमती दुर्री, असं हे म्हणाले. आणि तिथून जाताना मग असं म्हणले की आताच नाही ठरवू, पुढं ठरवू, पण एक काम करा, इलेक्शनच्या कालावधीत काहीतरी रक्कम पोहोच करा. इलेक्शनच्या काळात यांनी पन्नास लाख रुपये ऑलरेडी आका आणि बडे आका यांना दिलेले आहे. मग ते आकाच्या हातात घेतले का बडे आकाने घेतले मला माहिती नाही.